नमस्कार. ऑनलाईन शिक्षक पालक सहविचार सभेमध्ये उपस्थित पालक वर्ग, शिक्षक, मुख्याध्यापक तसेच अधिकारी वर्गाचे मी सौ राजश्री प्रवीण भोसले, उपशिक्षिका, मनपा शाळा क्रमांक नव्याण्णव जी तर्फे खूप खूप स्वागत करते. राष्ट्रसंत आचार्य श्री आनंद ऋषीजी महाराज प्राथमिक विद्यालय, मनपा शाळा क्रमांक नव्याण्णव मुलींची, वडगाव शेरी, पुणे. आपल्या समोर हा सुंदर हिरवागार असा शाळेचा परिसर दिसतोय, परंतु तो कसा सुना सुना आणि भकास दिसतोय. पण तरी देखील आम्ही सर्व शिक्षक दिवस रात्र एक करून आपल्या विद्यार्थ्यांना या शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी जीवतोड मेहनत करत आहोत. याची काही क्षणचित्रे मी आपणासमोर सादर करीत आहे. मुलांसाठी काय करतोय थोडे मागे वळून पाहूया. आम्ही शिक्षक तर जीवाचं रान करीतच आहोत विद्यार्थ्यांना या शिक्षणाच्या प्रवाहामध्ये सतत कायम ठेवण्यासाठी, परंतु पालकांची देखील काय जबाबदारी आहे याचा देखील आपण थोडासा मागोवा घेणार आहोत. कोरोना महामारीने संपूर्ण जगभर हाहाकार माजवला, जिथे जगाचे रहाटगाडेच ठप्प झाले, मग शिक्षण क्षेत्र देखील यापासून वंचित कसे राहील? शाळा बंद झाल्या तरी देखील शिक्षण मात्र सुरू होते. ऑनलाईन शिक्षणाच्या माध्यमातून शिक्षकांनी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचा आटोकाट प्रयत्न केला. ही शाळा चालू असतानाची काही क्षणचित्रे आपल्याला नक्कीच या उत्साही वातावरणाची आठवण करून देतात. डॉजबॉल अंतिम स्पर्धेत प्रथम क्रमांक, सलग सात वर्ष डॉजबॉल स्पर्धेमध्ये आमच्या विद्यार्थिनी प्रथम क्रमांक पटकावतायत. शिवजयंती स्पर्धेनिमित्त तसेच विविध जयंती पुण्यतिथी निमित्त विविध स्पर्धांचे आयोजन केले जाते आणि त्यात विद्यार्थी यश संपादन करतात. लोकमान्य टिळक पुरस्कार स्वीकारताना विद्यार्थिनी प्रियंका कांबळे.
एन एम एम एस या शिष्यवृत्ती परीक्षेत शंभर टक्के निकाल तसेच आठ विद्यार्थिनी गुणवत्ता यादीमध्ये चमकल्या. एल एफ डब्ल्यू संस्थेतर्फे पुणे जिल्ह्यातून व्हिडिओ निर्मितीला इयत्ता सहावीच्या विद्यार्थिनींना प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळाले व एकवीस पुस्तके गिफ्ट मिळाली. शिवजयंती उत्सव साजरा करताना हे आमचे मराठी शूरवीर किती उत्साहास उत्साहामध्ये दिसतायत की नाही. मग ऑनलाईन शिक्षणामध्ये या काही गोष्टी चुकल्या का? नाही. तर विविध कलागुणांना वाव, स्पर्धा. आपण या व्हिडिओमध्ये पाहता की ऑनलाईन रांगोळी स्पर्धा, विद्यार्थी आपापल्या घरातून दारामध्ये रांगोळी काढतायत आणि हे ऑनलाईन तासाला झूम मीटिंगद्वारे ह्याचं रेकॉर्डिंग झालेलं आहे. तसेच विद्यार्थ्यांनी घरी राहून वेगवेगळ्या वस्तू बनवतानाचे व्हिडिओ देखील पाठवले. तसेच पाककृती बनवण्यात बनवताना सुद्धा विद्यार्थिनींचे व्हिडिओ आहेत. गोष्टींचा शनिवार
दोघं पाहिजे. मला माफ करा आई.
गोष्टींचा शनिवार सादर करताना विद्यार्थिनींनी विविध प्रकारचे पपेट बनवले आणि त्या पपेटच्या साह्याने त्यांनी गोष्टी सांगितल्या. इथे आपण पाहताय की ऑनलाईन पालक सभेला पालकांचा संवाद कशा पद्धतीने साधला साधला जात आहे. म्हणजे ऑनलाईन शिक्षणामुळे
दोघं पाहिजे.
विद्यार्थ्यांच्या विविध स्पर्धा देखील आम्ही आयोजित केल्या. पालकांशी देखील संवाद साधण्याचा प्रयत्न केला. यात दिसतंय आपल्याला की गुरुपौर्णिमा कार्यक्रम ऑनलाईन सादर करताना, त्याचप्रमाणे ऑनलाईन बालदिन स्पर्धेमध्ये जिल्हा व राज्य स्तरावरती तृतीय क्रमांक पटकावलेली आमची विद्यार्थिनी. माझे कुटुंब माझी जबाबदारी या अंतर्गत पुणे महानगरपालिकेमध्ये आयोजित केलेल्या निबंध स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक वैदेही घोडके या इयत्ता सहावीच्या विद्यार्थिनीने पटकावला. त्याचप्रमाणे ऑनलाईन तासाची काही क्षणचित्रे, विद्यार्थिनी विविध वस्तू क्राफ्ट बनवलेले सादरीकरण करताना ऑनलाईन तासाला, पपेट शो सादर करताना ही आमची चतुर्थी ही विद्यार्थिनी, अशी कितीतरी क्षणचित्रे आपल्या समोर आहेत.
फक्त अभ्यास कलागुणच नाही तर शारीरिक शिक्षण, योगा दिन साजरा करताना घरातून विविध आसने सादर करताना आमच्या विद्यार्थिनी. पंधरा ऑगस्ट ग्रीन कर्टनचा वापर करून आमच्या विद्यार्थिनींनी बनवलेला व्हिडिओ. चित्रकला स्पर्धेमध्ये विविध चित्रे सादर केलेली ही काही क्षणचित्रे. लॅपटॉपचे मॉडेल. शिक्षक दिनाचा कार्यक्रम घरीच विद्यार्थिनी शिक्षकाच्या वेशामध्ये शिकवण्याची भूमिका पार पाडताना. त्याचप्रमाणे क्ले पासून गणपती, इथे पिठापासून बनवलेला गणपती, तसेच वॉलपेपर, ग्रीटिंग कार्ड अशा विविध गोष्टी. त्याचप्रमाणे इथे प्रमाणपत्र आपल्याला दिसत आहे. ऑनलाईन टेस्ट दिल्यानंतर विद्यार्थिनींनी असे ई प्रमाणपत्र देखील मिळविले. आता आपणासमोर काही ऑनलाईन उपक्रम मी थोडक्यात आपणापुढे सादर करीत आहे. एक नंबरला जर पाहायचे झाले तर आत्ताच आपण व्हिडिओ पाहिला ऑनलाईन रांगोळी स्पर्धा, त्याचप्रमाणे ऑनलाईन चित्रकला स्पर्धा, ऑनलाईन विज्ञान प्रदर्शन, गोष्टींचा शनिवार, तसेच ऑनलाईन परीक्षा. म्हणजे पहा, अभ्यासाबरोबर विद्यार्थ्यांच्या सर्व कलागुणांना आम्ही वाव देत होतो. त्याचप्रमाणे ऑनलाईन सहल देखील आमच्या विद्यार्थिनींनी केली. यात हे आपल्या समोर दिसतंय की आयफेल टॉवरचं चित्र दिसतंय की विद्यार्थिनींनी परदेशवारी केली गुगल अर्थ या ऍपच्या माध्यमातून. म्हणजे घरी राहून त्यांनी ऑनलाईन सहलीचा देखील आनंद घेतला. ऑनलाईन पालक सभा घेतल्या. या पालक सभांमधून वेळोवेळी पालकांना मार्गदर्शनही केले, तसेच पालकांच्या समस्याही जाणून घेतल्या व त्यावर समुपदेशनही त्यांना केले. तसेच वयात आलेल्या विद्यार्थिनींसाठी, मोठ्या वर्गासाठी डॉक्टरांचे मार्गदर्शनही त्यांना आम्ही ऑनलाईन डॉक्टरांच्या व्हिजिटद्वारे ई आर डी संस्थेच्या मार्फत घडवून आणले. सेतू अभ्यास हा पंचेचाळीस दिवसाचा शासकीय उपक्रम ऑनलाईन माध्यमातून आम्ही राबवला. त्याचप्रमाणे ऑनलाईन उपक्रमांची यादी तसं पाहिलं तर न संपणारी आहे. ऑनलाईन अध्ययन अध्यापन हे आज तागायत चालूच आहे. योगासने, सूर्यनमस्कार हे देखील ऑनलाईन तासाला आमचे विद्यार्थी योग शिक्षकांना समोर ऑनलाईन तासाला जॉईन होऊन प्रत्यक्ष घरी राहून योगासने, सूर्यनमस्कार तर करतातच, शिवाय त्यावर ज्या स्पर्धा आयोजित केल्या त्या स्पर्धांमध्ये देखील विद्यार्थिनींनी यश प्राप्त केलेले आहे व योगा मॅट बक्षीस मिळवलेले आहे. व्हिडिओ निर्मिती, विद्यार्थिनी सुद्धा व्हिडिओ निर्मिती करू लागल्या आहेत. तसेच ऑनलाईन विविध स्पर्धांमध्ये विद्यार्थिनींनी मोठ्या हिरिरीने सहभाग घेतला आहे. तसेच गुगल क्लासरूम ऍपच्या माध्यमातून त्यांचा दैनंदिन अभ्यास त्या आपल्या क्लासरूम मध्ये त्याचे फोटो, व्हिडिओ गुगल क्लासरूम ऍपमध्ये त्या अटॅच करायला शिकल्या आहेत. अशा एक ना अनेक कितीतरी शैक्षणिक उपक्रम आम्ही राबवतो. मग शासकीय स्तरावर राबविण्यात येणारे काही उपक्रमांचा देखील मी येथे उल्लेख करू इच्छिते. मिस कॉल द्या, मजेदार गोष्टी ऐका या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी त्या नंबरवर फक्त मिस कॉल द्यायचा आणि मग त्यांना हवी ती भाषा म्हणजे मराठी, हिंदी, इंग्रजी ही भाषा निवडायची, तसेच वयोगट निवडायचा आणि मग त्यांना त्यांच्या वयोगटाला अनुरूप त्यांना गोष्ट ऐकायला मिळत होती. मैत्री करूया गणित विज्ञानाशी हा एस सी आर टी आणि डाएटच्या संयुक्त विद्यमाने राबविलेला उपक्रम युट्यूबच्या माध्यमातून याचे आयसर या संस्थेमार्फत व्हिडिओज अपलोड झालेले आहेत. त्या दृष्टीने विद्यार्थी घरी राहून गणित विज्ञानाशी कशी मैत्री करू शकतात हे देखील ते शिकले. स्वाध्याय उपक्रम व्हॉट्सअपच्या माध्यमातून दर आठवड्याला विद्यार्थ्यांना मराठी आणि गणित या विषयाचे दहा प्रश्न पाठवले जायचे आणि ते प्रश्न सोडवून तिथे त्याचे पर्याय त्यांना सिलेक्ट करण्याची संधी मिळत असे. हा स्वाध्याय उपक्रम देखील राबविला जातो. त्याचप्रमाणे पालक मित्र युट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून डाएट तर्फे पालक मित्र हा उपक्रम राबवला जातो व घरी राहून पालक आपल्या पाल्याला कसे मार्गदर्शन करू शकतात या बाबतीत त्यांना मार्गदर्शन केले जाते. शिकू आनंदे म्हणजे केवळ अध्ययन अध्यापनच नाही तर विद्यार्थ्यांच्या कला कौशल्याला वाव मिळावा या दृष्टीने दर रविवारी जिल्हा परिषदेतर्फे शिकू आनंदे याचे ऑनलाईन मार्गदर्शन होते. ऑनलाईन कृतीपत्रिका, ऑनलाईन तसेच ऑफलाईन कृतीपत्रिका हा एस सी आर टी व डाएट तर्फे राबविण्यात आलेला उपक्रम, यामध्ये मी देखील माझे योगदान दिलेले आहे. म्हणजे एका कृतीपत्रिकेमधून विद्यार्थी तो अध्ययन घटक शिकून त्यावरील स्वाध्याय देखील सोडवत आणि पालकांची मदत देखील घेऊ शकत होते. महाकरिअर पोर्टल हा उपक्रम म्हणजे माध्यमिक वर्गांचा माध्यमिक शाळेसाठी हा आहे. इयत्ता दहावी नंतर विद्यार्थ्यांनी कोणतं व्यावसायिक शिक्षण घ्यावं, त्यांची कल चाचणी, दहावीच्या विद्यार्थ्यांची जी कल चाचणी घेतली जाते ती याच पोर्टलद्वारे घेतली जाते आणि विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध असलेले व्यावसायिक कोर्सेस, प्रवेश प्रक्रिया या संबंधीची माहि-, सर्व माहिती या पोर्टलवर उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे शासन निर्मित स्वाध्याय पुस्तिका देखील इयत्तावार सोडवून घेण्यात आल्या. त्याचप्रमाणे नागर वस्ती विकास योजना ज्या राबवल्या गेल्या त्याचा देखील मी इथे थोडक्यात उल्लेख करू इच्छिते. यामध्ये मागासवर्गीय कल्याणकारी योजना, यामध्ये स्वयंरोजगारासाठी आर्थिक सहाय्य केले जात जाते. त्याचप्रमाणे झोपडपट्टी दुरुस्ती अर्थसहाय्य केले जाते. व्यसनमुक्ती, शौचालय बांधणी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र इत्यादीसाठी अर्थसहाय्य केले जाते. स्वयंरोजगारासाठी अर्थसहाय्य केले जाते. मौलाना अबुल कलाम आझाद अर्थसहाय्य योजनेमार्फत इयत्ता दहावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी अर्थसहाय्य केले जाते. त्याचप्रमाणे अपंग कल्याणकारी योजने योजनेमार्फत अपंगांना मोफत बस पास, स्वयंरोजगारासाठी अर्थसहाय्य तसेच कृत्रिम अवयवासाठी अर्थसहाय्य केले जाते. त्याचप्रमाणे महिला बाल कल्याण योजना अंतर्गत महिलांसाठी विविध कौशल्य विकास योजना राबविल्या जातात. त्यावर त्यांना कौशल्यावर आधारित व्यवसाय प्रशिक्षणे दिली जातात. कमवा शिका ही योजना राबवल्या जाते. बचत गटातील महिलांसाठी विविध सुविधा पुरवल्या जातात.
तसेच युवक कल्याणकारी योजनेअंतर्गत युवकांना उच्च शिक्षणासाठी अर्थसहाय्य केले जाते. इयत्ता दहावी, इयत्ता बारावीतून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी अर्थसहाय्य केले जाते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अर्थसहाय्य योजनेअंतर्गत इयत्ता बारावी मध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी अर्थसहाय्य केले जाते. ऑनलाईन शिक्षणातील समस्या. जरी ऑनलाईन शिक्षणाच्या माध्यमातून कसोसीने विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचा आणि त्यांच्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करत असलो तरी त्या तरी आम्हा शिक्षकांना देखील आणि विद्यार्थ्यांना देखील अनेक समस्यांना सामोरे जावं लागत होते. त्यातील काही समस्या आपण पाहूया. आर्थिक परिस्थिती. सर्वच पालकांना अँड्रॉइड मोबाईल उपलब्ध करणे हे सर्वांनाच शक्य नव्हते. त्याचप्रमाणे नेटवर्कचा प्रॉब्लेम. ज्यांच्याकडे मोबाईल उपलब्ध होते तिथे काही वेळेला नेटवर्कचा देखील प्रॉब्लेम असायचा. त्यामुळे ऑनलाईन तास अटेंड करण्यात विद्यार्थ्यांना अडचणी येत होत्या. ऑनलाईन तासाला शिस्तीची कमतरता भासत होती. म्हणजे विद्यार्थी आपापल्या घरी असल्यामुळे अर्थातच शिक्षक आभासी दुनियेमध्ये म्हणजे शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये अंतर असल्यामुळे शिस्तीची कमतरता ही नक्कीच जाणवत होती. याशी पालक देखील अ, सहमत आहेत. डोळ्याला आणि कानाला त्रास. आपण या आधी विद्यार्थ्यांना मोबाईल पासून दूर ठेवा असं सांगत होतो, परंतु आता मोबाईल शिवाय पर्याय नाही. सर्वच पालकांकडे काही लॅपटॉप, कॉम्प्युटर उपलब्ध नाही. त्यामुळे अँड्रॉइड मोबाईल हाच एकमेव पर्याय. आणि मग एवढ्या लहान वयामध्ये सतत तो मोबाईल डोळ्यासमोर ठेवून आणि कानाला हेडफोन लावून विद्यार्थ्यांच्या डोळ्याला आणि कानाला नक्कीच अ, धोका निर्माण होत आहे. मुलं शाळेत येताना त्यांच्या समवयस्क विद्यार्थ्यांमध्ये रमत होती, परंतु घरी राहून ती काही तर काही प्रमाणात का होईना एकलकोंडी झालेली आपल्याला आढळतात. विद्यार्थ्यांचे ऑनलाईन तासाला मन एकाग्र होण्यासाठी खूप अडचणी येतात. त्यामुळे त्यांचे मन विचलित झालेले दिसते, कारण त्यांच्या समोर मोबाईल म्हणजे फक्त शैक्षणिक साधन म्हणून नाही, तर मोबाईलमध्ये असंख्य मनोरंजनाची माध्यमं त्यांच्या समोर एका क्लिकवर तयार होती. त्यामुळे साहजिकच त्यांचे अभ्यासासाठी मन एकाग्र होणे अवघड जात होते.
मग काय ऑनलाईन शिक्षणाचे फक्त समस्याच आल्या का? तर नाही. ऑनलाईन शिक्षणाचे दूरगामी असे फायदे सुद्धा आहेत, ते देखील आपण विचारात घेणे तितकेच महत्वाचे आहे. लवचिकता, यामध्ये वेळेची, पैशाची लवचिकता आपल्याला अनुभवायला आली. जसं की शाळेत ठराविक वेळेलाच उपस्थित राहणे आवश्यक असते, तसं ऑनलाईन तासाला जर समजा काही कारणाने विद्यार्थी उपस्थित राहू शकले नाही तरी ते रेकॉर्डेड व्हिडिओ पाहू शकतात, अभ्यास करू शकतात वेगवेगळ्या माध्यमातून. म्हणजे वेळेची, पैशाची यामध्ये आपल्याला लवचिकता आढळते. वेळ वाचतो, विद्यार्थ्यांचा प्रवासाचा वेळ, येण्या जाण्यातील वेळ, शाळेत आवरण्यासाठीचा वेळ ऑनलाईन शिक्षणामध्ये वाचतो. कुठूनही विद्यार्थी प्रशिक्षण घेऊ शकतात. विद्यार्थी गावाला गेले तर तिथूनही परीक्षा देतात, ऑनलाईन तास अटेंड करतात. म्हणजे त्यांना वेळेचं, स्थळाचं सुद्धा बंधन नाही. आरामदायक शैक्षणिक वातावरण, विद्यार्थी स्वतःच्या घरीच असल्यामुळे अर्थातच त्यांना आरामदायक असं शैक्षणिक वातावरण उपलब्ध होतंय. एकाधिक कोर्सचा पर्याय, फक्त अभ्यासच नाही आणि त्याच इयत्तेचा अभ्यास नाही, तर विद्यार्थी त्यांच्या गतीनुसार आपला इयत्तेचा अभ्यास पूर्ण करून इतर देखील कोर्सेस पूर्ण करत होते. म्हणजे हा देखील एक फायदाच म्हणावा लागेल. आणि सगळ्यात महत्वाचा फायदा म्हणजे कोविड नाईन्टीनचा कोणताही धोका न पत्करता घरी राहून आमचे विद्यार्थी अगदी सुरक्षितपणे ऑनलाईन शिक्षण घेत आहेत. म्हणजे या महामारीपासून वाचण्यासाठी हा नक्कीच ऑनलाईन शिक्षणाचा महत्वाचा असा फायदा म्हणावा लागेल. तर नक्कीच मी आपणासमोर मांडलेले मुद्दे आपणाला पटले असणार आहेत. तरी यातील काही महत्वाचे मुद्दे लक्षात घेऊन आपल्या पाल्याला नक्कीच मार्गदर्शन करावे, सहाय्य करावे आणि त्याला अभ्यासासाठी योग्य वेळ उपलब्ध करून द्यावा. त्याचप्रमाणे त्याचं मानसिक स्वास्थ्य कसं व्यवस्थित राहील, तो एकलकोंडा कसा होणार नाही, घरातील हसत खेळत वातावरणात विद्यार्थ्याचं दैनंदिन घडामोडीतून विद्यार्थ्याच्या अ, त्याचा छोट्या छोट्या अभ्यासातून म्हणजे छोटी छोटी उदाहरणं, जशी गणिताची उदाहरणं, भाषेची उदाहरणं, यातून त्याचा अभ्यास कसा होईल यासाठी पालकांनी नक्कीच मदत करावी, तरच आपली ही पालक सहविचार सभा संपन्न झाली असं म्हणावं लागेल. तर पुन्हा एकदा इथे मला संधी दिल्याबद्दल मान्यवरांचे, सर्व पालकवृंदांचे, सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, अधिकारी वर्गाचे मी पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद मानते आणि आपली पालक सहविचार सभा इथे संपन्न झाली असे जाहीर करते. धन्यवाद.